तर हे बघा, अजून एकदा मी कॉलरचं ब्लाऊज कसं शिवायचं ते दाखवते. तर मी काय केलं आहे, तर सगळ्यात पहिले आपण जसं फोर घडी करून ब्लाऊज पीस टाकतो ना, अस्तर टाकतो ना, तसं टाकून घेतलेलं हे. आता हे जे आहे तर हे मी पंचवीस कमर घेरचं ब्लाऊज आहे. बघा इथं हे पंचवीस कमर घेर, तर मी याची ही घडी किती टाकली आहे, दहा टाकली. दिसतंय का दीदी व्यवस्थित? दिसतंय ना? आकडे दिसतंय ना व्यवस्थित? नाही जास्त जवळ घेत जा.
दिसतंय दिसतंय.
तर हे दहा टाकलेलं आहे. आणि कॉलरच्या ब्लाऊजसाठी आपण सगळ्यात जास्त उंची किती टाकतो, सोळा टाकतो. म्हणजे आता यांची हाईट जास्त आहे तर मी जवळजवळ साडे सोळा उंची टाकलेली ह्या ब्लाऊजची, पूर्ण साडे सोळा. आणि त्यानंतर हे शोल्डर पण घेतलेले आहे, किती घेतलं आहे, सात घेतलेले आहे इथं सात. आणि खाली मुंडा पण सात घेतला आहे, इथं हा सात घेतलाय. दोन मिनटं थांबा कापायला त्याला. तर हा सात घेतला आणि हे पण सात घेतलं. आता इथं हा जो आकार आहे ना हा दीड घेतलाय आपण. हा कंपल्सरी आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल, हा दीडचा आकार असतो. बंद कर बघा. तर हा झाला फ्रंट, ही झाली फ्रंट बाजू आपली. तर इथून टक्स कसा टाकायचा, तर मी तुम्हाला कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की ब्लाऊजमध्ये टक्स कसा टाकलेला आहे. इथून ह्या पॉईंटपासून तर इथपर्यंत मी साडेतीनला पॉईंट करून घेतला, साडेतीनला पॉईंट केला. आणि इथून इथपर्यंत मी चार इंच घेतलंय, हे चार इंच घेतलं. हे इथून एवढं साडेतीन घेतलं आणि उभा जो टक्स द्यायचा आहे आपल्याला तो चार इंच घेतला. मग हा अर्धा अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे असं, हा टक्स घेतला. आणि त्यानंतर इथून काय करायचं, मुंड्यापासून इथून आपल्याला हा तिरपा आकार द्यायचा आहे. या प्रकारे असा टक्स टाकायचा, म्हणजे हा कपडा पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन केल्यानंतर पूर्ण चौबाजूनी मग हा जो पॉइंट आहे ना हा असा टक्स घ्यायचा. आणि त्यानंतर मग इथं हा पण या अर्ध्या इंचाच्या अंतरावर असा कमी कमी करत हा टक्स घ्यायचा. म्हणजे हा झाला पुढचा फ्रंट भाग तयार झाला. आता मी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ दाखवेल, मी तो तो पण तुम्हाला एकदम सविस्तर माहिती देते मी. आता इथं आपल्याला कॉलर टाकायची, तर आपण जसं की अडीच इंचाचं माप टाकतो तसं माप आपण इथं घेतलेलं आहे. हे बघा, हे हे इथून जे आहे ना इथून हे अडीच इंच माप टाकायचं, हे अडीच इंचाचा पॉइंट करून घेतला. ह्या अडीच इंचापासून तर खालीपर्यंत एक इंचापर्यंत असा हा छोटासा चौकोन करून घेतला, जसा की मी इथं बनवलेला आहे बघा हा इथं. आणि असा छोटासा कट मारून घेतला, का तर आपल्याला इथं आपल्याला कॉलर लावायची, त्यासाठी मी छोटा कट मारून घेतला. आता हा बॅक साईड समजला का तुम्हाला? तर पूर्ण उंची चौदा टाकलेली आहे. तर कमर घेराचं माप ही पंचवीस कमर घेराचं ब्लाऊज आहे, तर मी याची घडी टाकलेली आहे दहा.
आणि इथं हे शोल्डर टाकलेले आहे सात आणि इथं हे मुंडा टाकलेला आहे सात आणि इथं दीडचा आकार देऊन आपला गोलसर शेप देऊन घेतलाय. त्यानंतर आता हा जो आहे पुढचा फ्रंट साईडचा भाग आहे, तर आपण काय करतो याला, तर याला पण तसंच करायचं. इथून पण अडीच इंचाचा पॉइंट करून घेतला बघा इथं, आणि इथून हे सहा इंच घेतले कारण का हा आपला पुढचा गळा आहे म्हणून, तर हा सहा इंच घेतला. हे सहा इंच घेऊन आपण इथं बॉक्स बनवून घेतला. बॉक्स बनवल्यानंतर मग आपल्याला हा पुढचा गळा तयार करायचा. असा गळा घेतला म्हणजे कॉलरच्या ब्लाऊजसाठी उंची पूर्ण पंधरा टाकायची आणि त्यानंतर मग हे बाकीचे मापा टाकायचे. आता मी इथं हा गळा कट करून घेते. कट केल्यानंतर मी इथं हा पण भाग ओपन करून घेणार आहे. आता हा झाला आपला पुढचा गळा तयार. हे आलं लक्षात, हे दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित. हा पुढचा गळा झाला. तर तुम्ही म्हणाल ताई यामध्ये बंद कर तर हे बघा आता हा जो ब्लाऊज पीस आहे याची बंद बाजू आपल्या साईडने, तर याची अशी घडी मारून घेतली. मी अस्तर कटिंग करताना नाही दाखवलं, मी कटिंग करून घेतली, मग माझ्या लक्षात आलं की ब्लाऊज कटिंग करायची कसे दाखवायचे राहिले. तर ही घडी मारून घेतली. तर ही घडी मारल्यानंतर फोर टक्समध्ये आपण जसं की ब्लाऊज शिवतो तसंच हे ब्लाऊज टाकायचं. आता हे जे ब्लाऊज आहे ना, तर याचा एक भाग कोणता कुठलाही एक भाग टाकायचा. असा टाकून घेतला आणि असंच आपल्याला कटिंग करायचं आहे. इथं आता असं काट काढून घेतला. हे काढल्यानंतर आपल्याला एक भाग काढून घ्यायचा आहे आता यातला. तर त्यातला एक भाग काढून आपला हा झाला बॅक साईडचा भाग. म्हणजे हा बॅक साईड कशी कटिंग केली ते सांगितलं, तो हा तसाच ठेवून घ्यायचा. आणि जर आपल्याला इथं काही गळा कट करायचा आहे आपल्याला, तर तसं पण आपण करू शकतो. आपल्याला समजा काहींना कॉलरच्या ब्लाऊजला बॅक साईडला गळा पण पाहिजे असतो, तर आपण असा इथं पण गळा करू शकतो. तर हे बघा इथून ही आपण जसं की हे इथून हे अंतर पाच घेतलंय आणि ह्या पाच पासून खाली आपल्याला जेवढा पाहिजे तसा आपण हा गळ्याला असा आकार पण देऊ शकतो, आपल्याला पाहिजे तसा.
असा इथं पण आकार देता येतो. पण हे डेली यूजचे ब्लाऊज आहे, यांना गळा वगैरे नाही पाहिजे, पूर्ण पॅक पाहिजे, म्हणून मी यांना गळा नाही टाकला. आता ही फ्रंटची बाजू आहे, असं टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही जी आहे ही फ्रंट साईडची बाजू, मग हिचा पण आपण असा गळा कट करून घ्यायचा. जसं की मार्किंग केलेलं आहे ना मी इथं, तर तशाच त्याच पद्धतीने आपल्याला हे चौ बाजूने जॉईन करून इथं आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खालून पट्टी लावायची, आपण जसं प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवतो तसं. तर हे बघा, मी आता आहे ना हे आरीवर्कचं ब्लाऊज शिवते. तर आरीवर्कचं ब्लाऊज शिवताना काय झालं, हा जो गळा आहे ना आपला, बघा हा हा जो गळा आहे ना तर हा इथपर्यंतच येत होता, इथपर्यंत. तर मग मी काय केलं, तर खाली जो आपला काट असतो ना आरीवर्कच्या ब्लाऊजचा, हा काट ह्या पीसला जॉईन करून घेतला, हा काट जॉईन केलेला आहे हा, आणि त्यानंतर ते अस्तर खाली सरकवलं असं, आणि मग गळा फेस टू फेस असा व्यवस्थित बसला या. आणि ब्लाऊज एकदम कमी कमी मापाचं ब्लाऊज आहे. आणि ह्या गळ्यांचं कसं होतं, खूप मोठे मोठे रुंदीचे गळे असतात, मग रुंदीच्या गळ्यांमुळे आपलं हे जे अस्तरचा गळा छोटा आणि ह्या डिझाईनचा गळा, वर्कचा गळा खूप मोठा असतो. मग मी काय केलं, मध्ये टिप मारून घेतली एक गळ्यासाठी, आणि त्यानंतर मग मध्ये हे अस्तर अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन केलेले आहे इथं. हे बघा, आता ही पट्टी जर जॉईन नसती केली ना तर ह्या गळ्यामध्ये इथं हा गळा असा इथं वरती येत होता, इथं इथं ह्या साईडला म्हणजे एवढे एवढे अंतरावर येत होता, म्हणजे पाठीचं अंतर एवढं आणि गळ्याची डिझाईन अशी खाली. तर कटिंग करताना माझ्याकडनं आहे ना घाई गडबडीत काय झालं, हे जे ब्लाऊज आहे ना मी आहे ना फोर टक्समध्ये कटिंग करणार होते आणि प्रिन्सचा आकार देणार होते, पण हा बॅक साईडचा पण गळा कट केला गेला याच्यावर, आणि हा जो फ्रंट साईडचा गळा होता ना तो पण दहा इंच कट केला गेला. म्हणजे असं झालं, म्हटलं आता कसं शिवायचं ब्लाऊज, म्हटलं काय करायचं, म्हणजे दोघं पण साईडचे बॅक साईड आणि फ्रंट साईडचे गळे दोघं पण दहा दहा इंचाचे दहा गळा कटिंग झाला. आणि हा तर आपला बॅक साईड तर असतोच, पण फ्रंटचा पण कटिंग झाला. मग त्यांना मग मध्ये मी कट केला आणि जे आपलं पॅटर्न असतं ना, पॅटर्न टाकलं त्या पॅटर्न कटिंग केलेल्या अस्तरवर, आणि मग एक एक करून ते जॉईन केलं. पण मला तसे का टाकायचे ते, तर मला यामध्ये मी कप्स टाकलेले बघा इथं, कप्स टाकायचे होते ना, त्यासाठी मी फोर टक्समध्ये कटिंग करत होते, कारण की खूप उशीर झाला आणि सकाळीच पण तिला अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं. हे आठ वाजेपर्यंत ती घ्यायला येणार होती. म्हटलं फोर टक्समध्ये कटिंग करू आणि कप्स टाकून देऊ, म्हणजे एकदम सोपी पद्धत आणि ब्लाऊज पण पटकन होईल. पण एवढा कुटाणा झाला आहे ना, तर दहा इंच गळा पुढच्या साईडचा कट केला, बॅक साईडचा दहा इंचाचा गळा कट केला. मग शेवटी पॅटर्न टाकायला लागलं. पॅटर्न टाकलं तर टाकलं, अस्तर आणि दोघं कटोरी आणि साईड पीस दोघं पण पूर्ण साईडने जोडून झालं. आणि जोडल्यानंतर लक्षात आलं की याला ना कप्स टाकायचे होते. परत ते सर्व उसवलं एका साईडने आतमध्ये, मग फक्त अस्तर जॉईन केलं आणि हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना, मग त्यामध्ये कप्स टाकले आतमध्ये आणि मग वरून हा जो पीसचा कपडा तो वरतून जॉईन केला. असं करून मी हे असं ब्लाऊज शिवलंय. तर अशा मग आता मला ते असं वाटलं की काही खराब होतं की काय, पण एकदम बरोबर आलं. आणि असं होतं आपल्याकडनं जर काही चूक जर झाली ना, तर ते पण लक्षात आहे, त्या चुकीचं काय काहीतरी आयडिया केली पाहिजे. तर मला हे पण एकदम पद्धत सोपी वाटली. म्हणजे आतमध्ये मी अस्तरमध्ये पॅड टाकलेलं आहे इथं इथं मध्ये, आणि मग वरच्या साईडला आपला हा पीस कटिंग करून घेतला आणि मग तो पण जॉईन करून घेतलाय. तर आता अजून हे बघा, आता त्याची अजून बाही पण बनवायची मला. तर आता किती वाजले, दहा साडे दहा वाजले असतील. अजून भरपूर जवळजवळ अर्धा तास तरी जाणार हे ब्लाऊज तयार करून देण्यासाठी. तर आज मी एक ब्लाऊज शिवलंय, ते दाखवते मी तुम्हाला. हुका वगैरे लावून आणलेले. तर आजही ना एका दीदीचं आहे ना, आता का कॉलेजमध्ये कसे फंक्शन कार्यक्रम चालू आहे ना, तर अर्जंट एक ब्लाऊज शिवायला आलं होतं. तर ते ब्लाऊज मी पहिल्यांदाच म्हणजे इतक्या मोठ्या मापाचं ब्लाऊज शिवलंय. तर चौवेचाळीस कमर चौवेचाळीस छातीचं ब्लाऊज शिवलं आणि एक्केचाळीस कमर घेर होतं त्यांचं, त्या दीदीचं म्हणजे तब्येत. आणि इतकं छान बसलं ते पण ब्लाऊज, त्याचा पण व्हिडिओ काढायचा होता. तिने घालेपर्यंत माझ्या डोक्यात होतं की व्हिडिओ काढू, तुम्हाला दाखवू. ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आणि तिला घा घातल्यानंतर इतकं सुंदर आणि परफेक्ट बसलं होतं. पण नंतर गडबडीत ना परत विसरून गेले मी. आणि त्यानंतर आज मी हे पण एक ब्लाऊज शिवलंय. तर बघा, हे हे साधं आपलं प्रिन्स कट टाकलेलं आहे, पण याची जी फ्रील आहे ना, ही डबल लेअरमध्ये टाकलेली, ही ही एक लेअर टाकलेली आहे आणि ही एक टाकलेली आहे. आणि आतमध्ये ही छोटी म्हणजे बटरफ्लाय साडी म्हणतो ना आपण या साडीला, तर त्यातली साडी ही. तर अशा प्रकारे मी हे पण असं ब्लाऊज शिवलंय हे बघा. आणि असं शिवल्यानंतर खरंच खूप छान दिसत होतं ते, असं मस्त वाटतंय ना. तर असं एकदम त्याचा जो कपडा आहे ना, तर तो कडक कपडा असल्यामुळे ना त्याची जी फ्रील बनवलेली ती अशी उभी राहते आणि मग अजून ब्लाऊजचा लुक छान दिसतो. जर लूज कपडा राहिला असता तर ती अशी खाली पडते ती फ्रील पण, मग असं एवढं पण असं फिनिशिंगमध्ये नाही दिसत ब्लाऊज. तर हे बघा इतकं सुंदर आलंय मस्त हे पण ब्लाऊज सिम्पलच शिवलंय आणि त्यांना हे लटकन बनवलेले मस्त छान असे बघा असे. आणि आता सध्या खूप गर्दी झालेली दुकानामध्ये, आज जवळजवळ भरपूर म्हणजे अकरा वाजता अकरा वाजतीलच आज आम्हाला घरी जायला. तर चला आता मी आता हे ब्लाऊज पण कंप्लीट करून घेते.
जाऊ दे आता काही. आता बऱ्याच ताईंना माहिती नाही आहे की डबल क्रॉस पट्टीचं ब्लाऊज कसं शिवायचं आणि कसं कटिंग करायचं. तर मी जे हे जे ब्लाऊज शिवते ना ते हे डबल क्रॉस पट्टीचं बनवलं आहे. तर का बनवलं आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे म्हणजे तयार उंची त्यांना साडेबाराच पाहिजे होती आणि मी उंची घेतली आहे त्याची साडेतेरा, म्हणजे कटिंग करून आपल्यांना ते साडेबारापर्यंत आपल्यांना पाहिजे होतं. आणि डबल क क्रॉसपट्टीचं काय असतं की कमी उंचीचं जर ब्लाऊज असेल तर चालतं ते क्रॉस डबल क्रॉसपट्टीचं ब्लाऊज. तर ही जी क्रॉसपट्टी आहे ना आपण जसे सिंगल लावतो ना त्याचमध्ये आपण डबलची क्रॉसपट्टी घेतो, म्हणजे अस्तर पण आणि ब्लाऊज पीस पण असं दोघं पण जोडून घेतो आपण. जोडल्यानंतर मग आपल्यांना मोठी जी साईड असते ती ह्या पुढच्या साईडला लावायची. आणि जसं की आपण सिंगल क्रॉसपट्टी लावतो की अस्तर ब्लाऊज पीसचा कपडा वरच्या साईडला आणि अस्तरची पट्टी खालच्या साईडला, तर ही पट्टी लावताना आपल्यांना दोघं पण साईडला आतून पण आणि बाहेरून पण ब्लाऊज पीसचाच कपडा येतो आणि जे अस्तर जॉईंट केलेलं असतं ते आतमध्ये गेलेलं असतं. अशा पद्धतीने आपण जॉईन करायची. तर तुम्हाला आता मी ती जॉईन कशी करते मी ते दाखवते आता तुम्हाला मी. तर जॉईन करताना पण आहे ना सिंगलच टीप मारून घ्यायची. सिंगल टीप मारली आणि त्यानंतर परत फोल्ड करून आपल्याला अजून एक टीप त्यावर येते, म्हणजे डबल टीप मारण्याची गरज नसते. आता मी ते सिंगल जी टीप आहे ना ती तुम्हाला टीप मारून दाखवते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. या डबल क्रॉस पट्टीचं ब्लाऊज आहे ना, ब्लाऊजला फिनिशिंग पण खूप छान येते आणि एकदम मस्त असं हातात घेतल्याबरोबर असा ब्लाऊजचा लुक पण कळतो आपल्यांना. आणि हे बघा आता एक सिंगल टीप मारून घेतली मी आणि आपण जसं की फोल्ड करतो ना त्याच पद्धतीने फोल्ड करायचं. आता मी याला पण टीप मारून घेते. हे बघा झाली आपली टीप मारून. आता तर आपण जसं आपण काढतो तसंच मग आता आतमध्ये गेलेलं आपण मग बाहेर काढून घ्यायचं. हे बघा म्हणजे आतून पण आणि बाहेरून पण ब्लाऊज पीसची ब्लाऊज पीसचाच कपडा दोन्ही पण साईडला येतो. म्हणजे क्रॉस पट्टीचा असा थोडाफार कटोरीच्या पुढे निघालेला असतो तो कपडा थोडासा कट करून घ्यायचा. इथं कट करून घेतला की मगच आईपट्टी लावायची. तर काही ताई विचारत होत्या की ताई कमर घेरामध्ये ब्लाऊज पीस जास्त होतं आणि छातीमध्ये कमी होतं, तर आपण ज्यावेळेस ही क्रॉसपट्टी लावतो ना तर तिथं आपण कटच नाही करत. कट न केल्यामुळे पण आपली कमर घेराची पट्टी अशी पुढे जाते, मग त्यामुळे तो कटोरीचा भाग आणि खाली क्रॉसपट्टीचा भाग सरळ सरळ कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आईपट्टी लावायची. तर बघा आता मी कट करून घेतला आहे आणि आता आईपट्टी पण लावली आहे. तर आईपट्टी लावताना काय करायचं, गळा कोरायचा आयपट्टी लावल्यानंतर. तर आपण काय करतो, गळा पण नाही कोरत आणि डायरेक्टली पुढच्या गळ्याला पायपिंग करतो. त्याने काय होतं, असं ब्लाऊजवरती बांधल्यासारखं होतं. नॉर्मलचा अर्धा इंचाचा असा गोलसर आकार द्यायचा असतो. हे बघा, आता मी जसा आकार दिला आहे तसा गळा कोरल्यानंतर मग तरच आपलं ब्लाऊज एकदम छान बसतं. कटोरीमध्ये, छातीमध्ये आणि मुंड्यामध्ये पण आपलं ब्लाऊज खेचल्या जात नाही. त्यामुळे अर्धा इंच तरी आपण त्याला टिप मारून घ्यायची किंवा खडूनी खो असं पॉईंट करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण कातर लावायची. थोडं थोडं कट करून करून आकार गळ्याचा चेक करत राहायचा आणि मग आपल्यांना पण कळतं की ब्लाऊजचा आकार कसा येतो आणि कसा का कुठपर्यंत आपल्यांना गळा कोरला पाहिजे. आता इथं जे आहे ना, तर मी आज आहे ना एक अर्जंट कस्टमरचे ब्लाऊज शिवले, ते दाखवते मी तुम्हाला. प्रिन्स कटचे ब्लाऊज आहे, तीन ब्लाऊज होते प्रिन्स कटचे, त्यांनी अर्जंट टाकलेले होते आणि त्यातला ना एक ब्लाऊज मी शिवून दिला आहे आधीच. आणि हे जे दोघं ब्लाऊज आहे ना, तर हे ब्लाऊज बाकी होते शिवायचे. तर दुपारी माझ्याकडे ना पाहुणे आलेले होते. मी चार चार वाजता ब्लाऊज हातात घेतले आणि पाच वाजेपर्यंत दोघं पण ब्लाऊज प्रिन्स कटचे तयार झाले. कारण हे पण अर्जंट द्यायचं होते, ते दीदीला जायचं होतं ना, मग ती बोलली की लगेचची लगेच होईल का, तर मग लगेच तयार करायला घेतले. ब्लाऊज शिवताना फक्त अर्धा तास लागतो. प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवायला, कटोरीचं पण ब्लाऊज शिवायला तेवढाच वेळ लागतो, कारण ह्या मशीनवर आहे ना ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ लागत नाही. इतकं फास्ट काम होतं आणि पटकन होतं. असं आहे म्हणजे फक्त आपल्यांना सवय पाहिजे फक्त ते मशीनवर शिवण्याची, कारण की कसं फास्ट चालते ना, मग फास्ट चालल्यामुळे आपल्यांना पण आपले हात पण पटापट वळवावं लागतं, कारण ब्लाऊजचे छोटे मोठे पार्ट असतात ना, तिथं टिपा व्यवस्थित थांबवावं लागतात. तर आज रिकामे खोके बघा कसे काढले आम्ही, दोऱ्यांचे एवढे बॉक्स रिकामे झाले. तर चला, सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.